श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या, मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या. समर्थ म्हणाले, विषयांविषयी जी कल्पना स्फुरण पावते ते अज्ञान होय. आपल्या पिंडामध्ये प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर संपूर्णपणे आपल्या पिंडामध्ये अज्ञान पसरलेलं आहे. सर्वजण येतात, ज्ञानाची गोष्टी सांगून जातात, परंतु आपल्यामध्ये असणारा अज्ञान बाजूला कोण काढेल? अज्ञान मूल हरणम, जन्म कर्म निवारणम, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे श्री सद्गुरु पादुदकम पिबेतम. विषयांमध्ये जर आपला देह अडकला, आपल्याला अनेक प्रकारच्या कल्पना, अनेक प्रकारची स्फूर्ती. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. आपण एखाद्या ठिकाणी बसलेलो आहोत, एखाद्या मैदानात, एखाद्या हॉटेलमध्ये, जिथे जिथे बसलेलो असो तिथे तिथे बघा प्रत्यक्ष आपण देहरूपाने बसलेलो आहोत, परंतु मनाने संपूर्णपणे भ्रमिष्ट आहोत, बाहेर आहोत. कारण मन चंचल आहे. कारण अनेक प्रकारच्या कल्पना येत असतात. आपण विचार करत असतो, माझ्याबद्दल बोलणारी लोकंसुद्धा अनेक आहेत, मी सुद्धा अनेक लोकांचा विचार करत असतो, परंतु त्या कल्पना आपल्या मनातून केव्हा बाजूला सरतील? अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात.
त्याचं उत्तर सोपं असतं, परंतु आपणच अवघड करून ठेवत असतो. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिला ना, स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या. आता कल्पनाचा भाग झालं, आता अविद्या दिलं. आता विद्या कुठे प्राप्त होते, कुठे मिळते? विद्या उदंडची शिकला, प्रसंग मान चुकतची गेला. आता शाळेमध्ये ज्यावेळी आपण जातो त्यावेळी ज्ञान विद्या प्राप्त होतच असते, परंतु स्फुरे विषयी कोणत्या विषयामध्ये अडकला? समर्थ म्हणाले 8 विषय विकार दिले. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. या 8 विषय विकारांमध्ये संपूर्णपणे आपला देह अडकलेला आहे. मग त्या अडकलेल्या देहाला प्रत्यक्षपणे त्या कल्पनेतून बाजूला सारायचं आहे. सहजासहजी काम नाहीये. आपण देहाला बाजूला सारू, परंतु त्याच्या अंतरीमध्ये, त्याच्या पिंडामध्ये असणाऱ्या, त्याच्या मनामध्ये असणाऱ्या कल्पनेला आपण बाजूला नाही सारता येणार. कारण बघा, तो कोणत्या विचारामध्ये आहे हे आपल्याला पाहता येणार नाही. तो काय करतो ते आपल्याला डोळ्यांनी दिसतंय, परंतु तो मनाने कोणत्या कल्पनेमध्ये आहे ते पाहता येणार नाही. मग ज्ञान काय, अज्ञान काय? स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. आता परब्रह्माविषयी जी कल्पना स्फुरण पावते ते ज्ञान होय. जर आपल्या मनामध्ये विषय वासना अनेक कल्पना येत असतील तर अज्ञानाचा भाग आहे. जर आपण परब्रह्माचा विचार करत असू, देवाचा विचार करत असू, भगवंताचे विचार आपल्या मनामध्ये कायम येत असतील तर प्रत्यक्षपणे ज्ञान आहे. ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो त्या भगवंताने आपल्याला हा जन्म प्राप्त करून दिलेला आहे, तरीसुद्धा आपण विचार करतो, अरे आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या अशा वाईट कल्पना काय येत असतात, वाईट प्रश्न काय येत असतात. स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मग एक अविद्या भाग दिला आणि एक सुविद्या भाग दिला. मुळी कल्पना दो रूपे तेची झाली. आता मूलची कल्पना एकच आहे, पण ती दोन रूपात स्फुरण पावते. आता आपल्याकडे पैसे असतात बघा. पैसे ज्या वेळेला आपण पाहतो, कुठलेही नाणं घ्या, 1 रुपयाचा घ्या, 2 रुपयाचा घ्या, 5 रुपयाचा घ्या, 10 रुपयाचा घ्या, 20 रुपयाचा, कोणताही घ्या, मूळ काय आहे, किती रुपये किंमत आहे, परंतु त्या नाण्याला दोन बाजू असतात, एक असते छापा आणि एक असते काटा. परंतु त्याचप्रमाणे प्रश्न एक असतात, परंतु एक अविद्या आणि एक सुविद्या, एक चांगली कल्पना आणि एक वाईट कल्पना. बरोबर की नाही? फरक स्पष्ट करा आपल्याला यायचं की नाही? नक्कीच चांगलं काय वाईट काय ते आपण शोधून काढायचं, शोधून लिहायचं. म्हणून समर्थ म्हणाले मूळची एकच कल्पना आहे, परंतु ती दोन रूपात स्फुरण पावत असते. विवेके तरी सस्वरूपी मिळाली, विवेक धरल्यास ती आत्मस्वरूपामध्ये रमत असते. जर आपण प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो भगवंताच्या चरणी, भगवंताच्या बघा निष्ठे, बघा जी आपल्याकडे भक्ती आहे, आपल्या संपूर्णपणे आपला जो विश्वास आहे त्या विश्वासाच्या आधारावर आपण विवेक धरून राहिलास तर आपला देह आत्मस्वरूपामध्ये रमताना दिसेल. परंतु सर्व काही प्राप्त झाले असलं तरी जर पिंडामध्ये भगवंताची जाणीव नसेल, देवाची ओळख नसेल, आपलं मन संपूर्णपणे चंचल असेल तर कितीही जरी काही असलं तरी प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपला देह विवेकीमध्ये नाही आहे. कोणत्या ना कोणत्या प्रसंगामध्ये, कोणत्या ना कोणत्या प्रश्नामध्ये तो अडकलेला आहे. त्या अडकलेल्या मनाला संपूर्णपणे बाहेर काढायचं आहे. कोण हो काढणार आहे? आणि आपल्याला जरी प्रश्न पडले असले तरी आपण कोणाला सांगत सुद्धा नाही. मग ते प्रश्न सोडवणार तरी कोण? ज्या ज्या वेळेला आपल्यावर अशी संकट येतात, असे प्रसंग येतात की कोणाला असा प्रश्न आपण विचारावा, पण असा प्रश्न कोणाला जर आपण विचारायला जर जेव्हा गेलो किंवा सांगितलं तर लोकच आपल्याला हसतील, असा मनामध्ये सुद्धा प्रश्न निर्माण होत असतो. म्हणून समर्थ म्हणाले विवेक धरावा, कुठेही जा परंतु विवेकाने आपल्याला जाता आलं पाहिजे. म्हणून आपल्यामध्ये येणाऱ्या ज्या कल्पना आहेत त्या कल्पनेमध्ये आपला देह चांगल्या कल्पनेमध्ये असला पाहिजे, चांगल्या विचारांमध्ये आपला देह असला पाहिजे. स्फुरे विषयी, बघा काय सांगितलं, विषय वासना आले ना, स्फुरे विषयी कल्पना त्या अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. जाणीव पाहिजे ना.
नुसतं आपला देह असून उपयोगाचा नाहीये. त्याला प्रत्यक्षपणे भगवंताची ज्यावेळी जाणीव असते त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे ती कल्पना स्फुरण पावते. आणि परब्रह्माविषयी कल्पना जाणून घ्यायची असेल तर नक्कीच ज्ञानाची संकल्पना तयार होत असते. म्हणून ज्ञान काय, अज्ञान काय, अविद्या काय, सुविद्या काय याचं समर्थांनी विवरण दिलेलं आहे. म्हणून ज्या प्रकारे नाण्याच्या दोन बाजू असतात त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपल्या अंतरी असणारा भगवंत आणि आपल्याला जो प्राप्त झालेला नरदेह म्हणजेच काय, दिसत नाही तो कोण, तो भगवंत, आणि दिसतो तो कोण, तर आपला मनुष्यदेह. म्हणून समर्थ म्हणाले, वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे. असा नसावं ना. आपला देह जरी उत्तमाचा दिसत असला तरी त्याच्या अंतरी अनेक प्रकारच्या विषय वासना आहेत, त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या, मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली. जय जय रघुवीर समर्थ.